चला, हे आपलं शेत.
हो बघा कुठलं कुठलं शेत दाखवा जरा.
हो हो, हे ते खालचं तेवढं आपलं.
हां हां खालीपर्यंत. असे जंगलात नाही, चारी बाजून वेढलेल्या डोंगरात आहे घर आमचं. माहेर झालं सासर बघा.
निसर्गरम्य ठिकाणी आहे.
होय, निसर्गरम्य ठिकाणी. बाहेर काय चाललंय समजतच नाही आलं की.
कशाला समजायला पाहिजे.
चला, घराची काय अवस्था झाली.
चांगलंच झालं.
चावी काढा चावी.
काय बाबा?
लवकर आला.
हो आलो. आई काय
राहू दे, राहू दे.
काय म्हणतं बरे ऐक हा
हा बरोबर. तुमचं कसं काय आहे बरं?
हो आहे की
मूल मूल कुठं आहे?
तो ते घराकडेच आहे.
ते तिकडे आहे कोवाडला.
कुठे गे? पुरा जंगल झालंय बाबा.
हे करायला पाहिजे ते.
नव्हे काय हो?
हॅलो, गप शांत यात मी बघून.
हा
अलिबाबाची घ्या.
केवढं जाळमट झालेत सगळे.
चावी बी लागेना त्याला.
हे पण लागले, गंजलं नाही ना
काय थांबा, उठा तुम्हाला.
आतून कुलूपचं?
दुसरी चावी आहे.
मग तुम्ही काय चावी दिली आहे ते काय
असं सांगायचं असते हो.
काय
मालकाशिवाय सचिन आम्हाला अटकला आधी.
बापरे,
हो, असं वाटलं वाटवायला येते आता.
हम्म.
चला आधी चला ना आतमध्ये बघूया.
झाडू
काय करायला आहे?
चल राहुल तू चल आधी,
कुलूप सोडा.
लास्ट मी.
इकडे बघ,
हम्म, हम्म.
सगळं अवस्थाच झाली घराची पूर्ण.
भात इथपर्यंत आलं म्हणजे
आतमध्ये काय झाली अवस्था ओळखायची.
ओळखायची आतमध्ये.
असं पकड बांधून घेतो.
थांब जरा, हे पकड जरा, मी तोंडाला काहीतरी लावतो.
हम्म.
त्या ह्यालाच लाव रे, त्याच्यात पाणी आहे.
भाताचं वाट लागले आतमध्ये.
पाणी आहे म्हणलं चांगलं आहे.
पॉजलं आहे ना.
हां
हे लई जाऊ नकोस आतमध्ये.
मामी.
फुटले ना इथे हे सगळं.
हे काय वरती बघ, इकडे इकडे इकडे, सॉरी, हे बघ इकडे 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 कसं झालंय बघा होते वरच्या साईडला खापऱ्यांचं.
पावसाळ्याला गळला असणार इथे पाणी. पाणी पडत असणार किंवा
पडणारच की. जरा धनु मोठं मोठं इकडे
करायला लागले, थांबा जरा बघते मी आधी.
हे बघ, छत्र्या इकडे आहे.
काय नाही नव्हे आत लाईट बीट कुठे गेले हो?
लाईट चालू करू लाईट.
कर जा की.
मार की मी म्हणा मारतो वाटतं.
आई शपथ,
काय नाही, लाईट चालू केली जरा.
आली काय?
आली की.
हे बघ भात. थांब झाडू घेते.
झाडू द्या की.
माणसाने मग उंदराने निघाले.
लाईट आहे की नाही?
चालू केले की.
चालू केले की
ते बटन दाब.
हम्म.
हा लागले लागले लागले.
आले आले. चला
शिट रे बाप्पा,
ए अं, निवास फक्त जाऊन तिकड तिकडचा दरवाजा उघड.
ती चावी चावी करा. ही कशी आहे?
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
महिलांची आहे काय?
ते तिकडचे गा- इथे.
काय होय अवस्था.
चालू दे. हा, त्याच्याकडे. चला. चला.
काय नाही वाटत त्या
रिमोट बिमोट बी खाऊन टाकले नाही.
झाडू दे इकडे, तो इकडचा आत बघते. झाडू दे इकडे जरा.
उंदराने मजा केली हा.
मज्जा म्हणजे काय हे बघ की हागून वकून काय काय केलं नाही तुझ्या आईला.
दररोज पार्टी.
उंदरं काय काय जनावर
शी, इकडे बघा हो नुसते.
ट्रॅक्टर खाली खाली
काय हो इकडे बघा.
अरे गादी ओपनच आहे.
काय
ओप सगळं ओपन तसंच ठेवलं. इथं लाईट मारलं.
गादी अंगावर घेऊन झोपलेलं नाही वाटतं.
हे गोळा तरी करून ठेवायला पाहिजे तुझं.
हे ओपनच होती खिडकी.
होय.
पण त्या खिडकीला जा जाळी तुटली का ती?
नाही नाही, जाळी बंद आहे.
जाळी बाहेर दुसरी चालू.
इकडे बघा देवारचं.
बाई बाई बाई, देव बी पळून गेल्यात ना.
हे उंदरांनी नाही, उंदरांनी पूजा पण करून सोडल्या सगळे. इकडे बघा, देव जाग्यावरच नाहीत. चला घ्या कंबर कसून. साफसफाई करतात.
कसं वाटायला लागलंय? हं?
सांगू शकत नाही असं वाटायला लागले. घर स्वच्छ झाले, कंटाळा आले खूप. पाच तास बरोबर आम्ही घर स्वच्छ करायला लावलेलं आहे आमचं. हे शेतातलं घर आहे आमचं, सासर माझं. इथे कोणी नसतं. आम्ही आता दोन वर्षानंतर आलो, कोरोनामुळे थोडासा लेट झाला, नाहीतर मग जरा झालेलं असतं व्यवस्थित. पण आता जरा चकाचक केले बऱ्यापैकी, दाखवते तुम्हाला. ही स्वयंपाक खोली आहे आमची. हे सगळं आता आम्ही धुवून पुसून अगदी नीट करून ठेवले.
तट्टामधलं सगळं भात बाहेर पसरलेलं होतं आज तरी, पूर्ण क्लीन केलं. काय करत बसलेत?
हम्म?
Making vlogging.
एक प्लेट पाहिजे हो तुम्हाला.